नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. मालिकांसाठी TRP अत्यंत महत्त्वाचा विषय झाला आहे. अशातच आता 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आहे. तर बघूया झी मराठीच्या मालिकांचा TRP report. आठव्या क्रमांकावर आहे लाखात एक आमचा दादा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 1.3. तर सातव्या क्रमांकावर आहे तुला जपणार आहे ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.5. तर सहाव्या क्रमांकावर आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.6. तर या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे नुकतीच बंद झालेली शिवा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.8. तर चौथ्या स्थानी आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 2.9. तर या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे पारू ही मालिका. पारू मालिकेचा TRP 3.1 आहे. तर दुसऱ्या स्थानी आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 3.3. तर या यादीमध्ये पहिल्या स्थानी आहे काही दिवसापूर्वीच दाखल झालेली कमळी ही मालिका. या मालिकेचं TRP आहे 3.6. तर झी मराठीवरील कोणती मालिका तुम्हाला आवडते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.